मित्रांनो, ओडिशा राज्यातील एका बँकेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. या व्हिडिओवर नेटिझन्सनी धम्माल प्रतिक्रिया दिल्या आहेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ ओडिशामधील भद्रक जिल्ह्यातील एका बँकेचा शाखेतील आहे. ग्राहक आणि बँकेचे कर्मचारी बँकेच्या कार्यालयात जाण्यासाठी चक्क खाली एका ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर शिडी ठेवून त्या शिडीने बँकेत प्रवेश करत असल्याचं व्हायरल व्हिडिओ दिसत आहे. या संदर्भातील वृत्त सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल झाले आहे. झालं असं आहे की बँकेच्या शाखेचं ऑफिस हे पहिल्या मजल्यावर होतं, त्यामुळे बँकेत जाण्यासाठी बँकेचे कर्मचारी आणि ग्राहक देखील जिन्याचा वापर करत असत. पण अतिक्रमण विरोधी मोहिमेच्या पथकाने बँकेच्या मुख्य प्रवेशद्वाराचं आणि जिन्याचं नुकसान केलं. त्यामुळे ग्राहकांना शाखेत जाण्यासाठी शिडीचा वापर करावा लागतो आहे. अतिक्रमण विरोधी मोहिमेदरम्यान चरप्पा मार्केट ते भद्रक रेल्वे स्टेशनपर्यंत बेकायदेशीर बांधकामे हटवण्यात आली. यामध्ये अनेक दुकाने, घरे आणि इतर बांधकामे पाडण्यात आली. मात्र या कारवाई दरम्यान एस बी आय शाखेच्या इमारतीचा एक भाग आला होता. यामध्ये अधिकाऱ्यांना असं आढळून आलं की ही इमारत अतिक्रमित जागेवर बांधली गेली आहे, त्यामुळे इमारतीत योग्य प्रवेशद्वार नाही. अहवालात असंही म्हटलं आहे की बँक आणि घरमालक दोघांनीही अतिक्रमणाबद्दल आधीच माहिती देण्यात आली होती. दरम्यान ही कारवाई केल्यानंतर बँकेने ट्रॅक्टरवर एक शिडी ठेवून तात्पुरतं कर्मचारी आणि ग्राहक यांना पहिल्या मजल्यावर पोहोचण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. मात्र शाखेत प्रवेश करण्यासाठी जो संघर्ष करावा लागतो आहे तो दृश्य पाहून सोशल मीडियावर तो व्हिडिओ. बँक ज्या घराच्या आवारात कार्यरत आहे त्या मालकाने तातडीने स्टील जिना बसवल्याचं सा त्यावर सांगितलं जात आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.